जय एकविरा. तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Om Bhoir Vlogs. तर आत्ताच आलोय मी आपल्या कॉलेजवरशी. तर आता कपडे बिपडे चेंज करून घेतलेत. तर आता घेऊ आपण थोडा नाश्ता करून. चला इथं आलतो दादा तर ही इकडं बघा कशी मस्ती करते.
चटई
इथं पण अख्खे गोला केल्यात उषा. हे या उषा गोला कशाला केल्यात?
माझी उशी
आमच्या ठेव.
बापाची आहे ना मला बापाची.
हे दीदी मार हिला धरून.
अय, माझी एक आहे.
ए, एक एक आत्याला दोन तुला.
माझी
ये आता प्रत्येकाला एक एक.
हा आता मला पण ना झोपू कशी.
लरू नको, ती आली तर डबल मारील तुला.
हो बाजूला थांब.
मम्मी मला थंडा नको, मम्मी मला थंडा नको, नको नको नको, खाली थंडा देते.
घे माझ्यातर्फे तुला.
बाबा दादाने हिला मस्त चटई बिटई दिलेला रे.
ए आता लरू नको
काय काय
का ही माझी आहे, तुला कशाला देईन मी?
जा दुसरी बाबाची आण जा, बाबाची आण जा.
पण
हम्म?
कसा दिसतोय? नाही दिसत, जाऊ दे.
काय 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 बोललीस ग?
काय का
पोता पोता मी आत्याला भरायला.
ये मीच झोपता, हिला नाही झोपा. हे आता देते गम मारीन.
ए काका आहे ना,
काय वाजलं?
तुझ्या जागेवर झोपलाय. लाथ घाल ना त्याच्या.
या घरात घालते ती गंमत.
मग
कसा घाबरला बघ तिला.
काय माझी आहे ती, ती बा तुझी इथे.
दे रे तिला गचका लागला होता, दम लागला वहिनीनी.
कोणी रटलेले?
ठीक आहे ठीक आहे.
नाही, माझी आहे ती.
येते रे इकडे.
नाही माझी आहे ती, माझी आहे ती.
अरे ना, लाथ घाल तिच्या. चल, घे झोप आता. हा, ती पण लाथ झाली ती माझ्या तुझ्या सोबत.
तुला काय गरज होती? दिली होती ना दोन्हीला. माझी एक उशीला दोन उशी लगेच झोपायचं होतं.
ही पण घेतली शरीराची. टेन्शन मध्ये आली पोर. दादा वापस आली, येऊच नको आता. ए येऊच नको.
तुला मी बाबाची उशी देतो ये. बाबाची उशी घे ना. नको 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 तर राहू दे.
हीच पाहिजे का?
वजन आहे तिला वजन.
दे पप्पी दे. हे एक पप्पी दे, मी देतो. ती पण घेतली, काय करशील?
दे इकडे दोन.
हे घे, चल घे. पादे पादे.
काकाला एक पप्पी दे. काकाला पप्पी दिले लगेच काका देईल.
लावला शंभर लावला.
शंभूर लावला मी नाही देत. जा शंभूर का लावला?
तो त्यांच्या घरी नेणार आहे का? त्यांच्या घरी किती बार घे आता, लवकर लवकर ये. झोप आता, झोप लवकर.
जा
हम्म, झोप झोप झोप.
ये रे.
हम्म, धर.
हे तुला कोणचा फोन आलता काल?
मम्मी
ती पण दोन दिल्यात तरी ही पण पाहिजे.
ती बाय
उद्या मम्मी याला उद्या बोलवा.
घे पटकन पटकन दोन्ही पण घे.
हा मग बघ, झोप झोप इथं.
हा
हे मग तुला काल कोणचा फोन आलता?
ये बा, एक डोका ठेवायला, एक पाय ठेवायला, अजून काय ठेवशील?
घे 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 आता ये डोक्यावर घे. घे.
आता आहे ना इथेच आहे ना.
एक अंगावर.
तू कशी बोलतो?
हा.
हे नखर.
एक पायाखाली एक डोक्याखाली.
आवाज निघाले घशातून एवढी रेकले ना बी लागली ती दिमाग करायला.
चला आता आपण जेवून घेऊ, घरी जातो. जाऊ का मी घरी?
जा जेव जा.
ह्यो आमचा ब्लॉगर बघा.
याला ब्लॉगर नाही.
मिस्टू बस याच्या अंगावर.
ए, ए, ठीक रे, पाणी होताच्या ब्याचा त्याच्या.
बस अंगावर बस. होय, पाटणावर बस त्याच्या. ये बाबा.
एवढ्या जोरात नाही बसायचा. चमक भरू दे.
जा. हा, चल तुला खोलीतच नाही आता. हा, स्वतः चाललेला चल. काय इथं? काय पूजा रे तुला आज करतो. चल आपण चल.
रात्री झोपून नाही दिली त्या फोटोच्या वरती डायरेक्ट.
आमच्या मसनी वशा वायरी वशा.
तर बघ, तर काय चला आपण आता जेवून घेऊ. हे मला टाकून पहिले जेवायला बसलेलं, आता आपण जेवून घेऊ. चला आता आलो आम्ही गाडी शिकायला.
अरे
आमचा गुरु येऊ बटन शेठ जाऊ मोठोली
मग शिकला.
शिकला पोरगा, शिकला, प्रगती झाली काय.
आई गाडी सेंडमिन ठेवल्यात काय?
गाईज आता आलोय आपण घरी गाडी वगैरे शिकून. पण गाडी चालवलीच नाही मी, काय शिकून बोलू आता. ही बघा, ही काय माझी मम्मी, ही स्वागतालाच असते काय रोजचे.
तिला तिचा पप्पा दुसरी मम्मी करून आला.
हे मग ही मम्मी,
ती मारती ना.
हे मम्मीला नाव सांगू तुझा. तू मामाला काल काय बोलले सांगू मम्मीला?
काय
होय होय, इकडं ना दुपारी वहिनीने मारली हिला.
सोडून एक बिल भेट.
आई बोलते चल घरी, लोक बोलते मम्मी मारते बोलते जाम.
काय ग मम्मी मारते का तुला?
तशीच मारायला लागेल तुला.
बोलते मम्मीने पायावर मारला जाम बोलते.
पायावर बुड्ड्यावर लागली झाड.
ती
बघू या पोपट घालून लागते का? लागते का बघ. बघू लागते.
नाही पण ती दुकानाला आलं पण
कशी मारली अशी.
हे तुला मारले काय? चला आपल्या व्हिडिओ मध्ये बोल. हे थांब मम्मी थांब, इकडे बोल, बोल लाईक करा, इकडे बघ, बोल लाईक करा. हे मारीला, हे बोलत नाही, मार.
ए बोल लवकर लवकर बोल.
तुम्ही मशाल असेल ते त्या दिवसाला
वहिनीचा आवाज बसलेला इथं. भाऊ
पण असं बारा पुरतो.
हे आमचा भाऊ.
ब्लॉग बघितला का रे तुझ्या आजचा?
इकडे ये ना मग.
झाली बघा.
इकडे ये.
काय ये ना लवकर.
बरं का त्यांना.
तुझ्या आजचा ब्लॉग बघितला का नाही?
गाईज, आमचा रील स्टार, रील स्टार होलीची रील्स पाठवू हो तुम्हाला.
कुठे आहे का तिकडे?
हर्षदाच्या अकाउंटवरती आहे ना ती, का सागरदाच्या?
नाही.
डिलीट केले काय?
कधी?
बेकार रे तो. काय खातो हे अबा, काय खातो?
बिस्कुट बिस्कुट.
ह्यो आमचा भगत.
झाली बघत.
काहीतरी एक तर.
ए क्या सोच रहे है, जल्दी सोचो. ए तुझा काय चाललाय?
जोक मार ना काहीतरी.
ते बिस्किटा लावले
तुझा बिस्किट काय बोलणार? अरे आपला सव्वीस जानेवारीला भेटलेला काल, चार बिस्किटा पुरा आणल्यात.
त्याच्यात पण
कितवीला आहे?
मी पहिलीला.
गावात तुला ह्यो
यो यो मोठा वारू इकडं बघा.
चंद्री.
अरे याला कोण बघितलं बोलत दोन पोराचा बास यो बोलाल पहिलीला आहे.
तुमचे एक पोर नाही.
लग्न झाले का? पोराने बोलतो.
रोड.
लग्न का बायको गेली पळून.
ही ही त्यांची आई म्हणजे आमची आवा. आवा ये इकडं.
बायको गेली पळून.
काय आवानी आता जेवायला येतो ना. हे तू इकडे ये.
आवाचा चपात्या दाखव.
हवा चपाती झाल्या काय?
दुःख सारं माझं वाऱ्यासारखं गेलं, सुख माझं सारं पालखीला ऐकतं तळत तळत आलं.
बोला आय माऊलीचा.
ना.
काय?
स्वप्न सारं माझं पूर्ण होत गेलं. बोला आई माऊलीचा.
वापस वापस स्टार्टिंग पासून बोल ना मग जरा.
गेला आता वारा गेला, आता घोडा गेला.
हे पण मम्मी वापस बोला पाहिजे ना.
दुःख माझं सारं वाऱ्यासारखं गेलं, सुख माझं सारं आनंदात आलं. आई तुझ्या पालखीला येतात, स्वप्न सारं माझं पूर्ण होत गेलं. बोला आई माऊलीचा.
आता पुरं उदो उदो
तिचा
उदो उदो.
आमच्या नानाला लाईक करा बोल ना ग.
हे बोल, लाईक करा. हे बोल लवकर.
काय अक्कल अशी?
लवकर बोल, लवकर बोल, लवकर.
पैसे काय जमा करते अशी?
अय, बोल, आमच्या नानाला लाईक करा.
बोल बाई.
बोल.
बोल डायलॉग तुला यात नको डायलॉग,
का
कपडा खाली कर.
तू तू बोल. यातून डिलेट मारून टाकतो. तुला सांगत होतो बाई डायलॉग.
हे असं नका बोल. आवा आता तुझ्या चपात्या दाखवतो.
टपा नको दाखवू. आलं ते एकटी संधी खायला.
<laughs> ए ह्यो माणूस गाड्या. मग काय दाखवू?
अच्छा. अरे अजून बनवायला घेतल्या नाही आत्ताशी. या काय बोलतात ते गोल गोल बनवल्यात.
गोळे बनवले आहे. आता आम्ही तवा काढतो.
अजून जाम टाइम आहे, आपण नंतर येऊ. चलो टाटा बाय बाय, नंतर भेटू. हे हो आमचा
तुझेच मान टाकतो, तुझेच मान टाकतो.
करतो का आपण. अरे
तू बोल, तू बोल जाऊ.
आपला नाद नाही.
तो सांगू काय बागात बोल, बागात.
बस का? हा बनू, चल उद्या ये. ते तुझा काय चाललाय? तुला बोला सांगता, बोल लवकर.
मारली असते का आता?
बोल लवकर, येऊ दे.
वापस मम्मीला सांगू मारायला. दुपारी कशी मारलेली तुम्ही ब्लॉग मध्ये बघितलं असेल हिला कशी रात्री लहर होती अं, दुपारी. अगं मला तीन तीन उशा घेतल्या, तीन तीन, एक डोक्यावर, एक पायाखाली नाही एक पोटावर. कशा घेतलेल्या दाखव, झोपून दाखव इथं.
हा, नको झोपू इथे खाली नका रडू.
झोप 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 झोप.
कशी मारली ती अशी मार.
आजा म्हणजे आता गणपती असते.
चला आपण नंतर भेटू. चला गाईस, आता ही मस्ती तर तशीच राहील. तर आता आपण घेऊ थोडासा अभ्यास करून. चला इथं कुठली बुक आहे? बायोची आहे. चला बायोच करू. काय आहे आता बायोलॉजीच करायला लागेल. तर गाईस अभ्यास वगैरे झालेले आहे आणि इथं मम्मीने घेतल्या चपात्या काढायला आणि तिथं ठेवल्या आपली बटाट्याची उसळ. आज बटाटी खायची. शाकाहारी जाईत नाही पण जा घाला लागेल कशाच्या खाली कसा तरी. <laughs> आता चला डायरेक्ट आपण नंतरच भेटू. कंटाळा आलाय.
झाला अभ्यास?
मग बायोलॉजीचं लेक्चर बघितलं एक.
काय केलं लगेच तुझा?
तर आता घेऊ आपण जेवण.